वाढत्या दुचाकी चोरींचा छडा लावण्यासाठी पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आला असून buldhana जिल्ह्यातील खामगाव विभागातील पोलिसांनी भंगार साहित्याच्या दुकानावर छापा मारला. यावेळी पोलिसांना या ठिकाणी तब्बल त्रेचाळीस दुचाकींचे चेचीसह चारचाकी इंजिनचे सुटे भाग आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी कारवाई करत हे साहित्य जप्त करीत गुन्हा दाखल केला आहे. मागील काही दिवसांपासून buldhana जिल्ह्यात दुचाकी चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. सातत्याने अशा घटना घडत असल्याने पोलीस प्रशासनाने या घटनांचा छडा लावण्यासाठी सर्वच स्तरावर तपास सुरू केला आहे. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे खामगाव शहरातील शिवाजीनगर पोलिसांनी मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा राहणार बर्डे प्लॉट यांच्या सजनपुरी शिवारातील क्लासिक स्क्रॅप दुकानावर अचानक छापा मारला. यावेळी पोलिसांनी दुकानातील भंगार साहित्याची पाहणी केली असता त्यामध्ये तब्बल त्रेचाळीस दुचाकींचे चेचीस मिळून आले. त्याचप्रमाणे चारचाकी वाहनाच्या इंजिनचे सुटे भाग देखील आढळून आले आहेत. यावेळी पोलिसांनी दुकान मालकाकडे या दुचाकींच्या चेचीसची कागदपत्रे मागितली असता त्यांच्याकडे कागदपत्रे मिळाली नाहीत. यामुळे पोलिसांनी दुकान मालक मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा यांच्याविरुद्ध कलम पस्तीस आय ड भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस नुसार कारवाई करत साहित्य जप्त केले. पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमुळे अनेक भंगार व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. तपासाअंती मोठे रॅकेटसुद्धा उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दिशेने आम्ही तपास करत असल्याची माहिती ए एस पी अशोक थोरात यांनी दिली आहे.
buldhana जिल्ह्यामध्ये मागील दोन तीन वर्षाचा गुन्ह्यांचा प्रकार पाहता मोठ्या प्रमाणात मोटरसायकलचं चोरीचं प्रमाण मोठ्या मोठ्या शहरातून, जसं खामगाव आहे, मलकापूर आहे, चिखली आहे, buldhana आहे, त्या ठिकाणी मेहकर आहे, अशा ठिकाणाहून झालेले आहे. अशा गाड्यांची कुठे ना कुठे तर विक्री किंवा त्याच्या पार्ट्सची विक्रीचं एक मोडस यापूर्वी दिसून आलेली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी आपल्या परिसरामध्ये जे भंगार विक्री आहेत हे चेक करण्याची एक मोहीम राबवली आणि खामगावमध्ये एका ठिकाणी भंगारवाल्या ठिकाणी आपण छापा टाकला असता त्या ठिकाणी त्रेचाळीस टू व्हीलरचे इंजिन्स प्लस इतर स्पेअर पार्ट्स आणि चार फोर व्हीलरचे स्पोर्ट्स स्पेअर पार्ट आणि चेसिस आपल्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आपण त्या अनुषंगाने पूर्ण चेसिसची लिस्ट आउट करून यापूर्वी चोरी गेलेल्या वाहनाचीच ती आहे काय याची खात्री करण्यासाठी त्या सगळ्या चेसिसचे आपण आर टी ओ विभागाकडे माहिती मागत आहोत. आणि ह्या माल खरेदी करण्याचा किंवा हे स्क्रॅप करण्याचं लायसन्स संबंधित व्यक्तीकडे नसल्यामुळे सदरचा माल हा चोरीचाच माल खरेदी केलेला आहे या अपेक्षेने आपण त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, गाडी क्रॅश करण्याचं मोठं रॅकेट असू शकते का संशय आहे?
निश्चितपणाने आपण चार या ठिकाणचे भंगार जे गोळा करतात अशा व्यक्तींकडे छापा टाकून तपासणी केली असता एका ठिकाणी जवळजवळ सत्तेचाळीस, आता आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे, आणि काही ठिकाणावरून इतरही काही चेसिस चार पाच चार पाच असे सापडलेले आहेत. काही इलेक्ट्रिक पंपही तिथं सापडलेले आहेत. सदरच्या व्यक्तींनी ही कुठलीही शहानिशा न करता किंवा सदरचा माल चोरीचा आहे का आहे हे बाबत ना पोलिसांना कळवलेलं आहे किंवा त्यांच्याकडे कुठलंही लायसन्स नाही, म्हणून संबंधितांच्या विरुद्ध कारवाई करणं आहेच. हे रॅकेटचा भाग आहे का काय याच्या विरुद्ध सविस्तर तपास केल्यानंतरच बोलता येईल.
सर, ही मोहीम चालूच राहणार आहे का?
निश्चितपणाने हे आपण फक्त खामगावमध्येच करतो आहोत असं नाही, सबंध पूर्ण buldhana जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे असे भंगारवाले आहेत अशा ठिकाणी सुद्धा छापे टाकून आपण तपासणी करणार आहोत.